मी मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला आलो होतो सध्या चौकशी करण्याचा प्रयत्न करायचा प्रयत्न होता माझा परंतु आता सध्याला त्यांच्याकडे डॉक्टर उपस्थित आहेत त्यांना ते चेक केलेलं आहे त्यांना एक डोस दिलेला आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री आता आराम करत आहेत डॉक्टरांनी त्यांना कम्प्लिटली भेट म्हणून ते आता कोणालाही कुणाची भेट घेणार नाहीत कुणालाही भेटणार होत नाही सर जागा वाटत नाही जागा वाटपचा तिढा हा फार किरकोळ गोष्ट आहे तो आज किंवा उद्या सुटून जाईल फक्त आता मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करणं पक्षस्रेष्ठीचं बाकी आहे त्यांनी ज्यांच्या नावाची घोषणा करेल त्यांचा शपथविधी हा त्यावेळेला होईल आणि त्याच्यामध्ये सर्वजण आम्ही सहभागी होईल अमित शहाकडून जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांचे रिपोर्ट कार्डला गेले असतात रिपोर्ट कार्ड बाजवणं ही प्रोसेसचा भाग आहे ज्याला मंत्री करायचे त्यांचे रिपोर्ट्स कार्ड्स मागवणं संबंधित पोलीस स्टेशनकडनं सुद्धा म्हणजे एस पी असेल सी बी असेल त्या भागावर सी आय डी असेल आय बी असेल नेत्याकडून सर्वांकडून त्याच्याबद्दलची माहिती ही मागवली जाते दरवेळेला मागवलं जाते मग तशी मागवली असेल तर ते काही चुकीचं नाही मागून नंतर व्हेरीफाय केल्यानंतर मंत्रिपदाची शपथ घरी जाते काय तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं पद घेतील का किंवा गृहमंत्रीपर्यंत ते अजून देखील काय नाही मुख्यमंत्री तब्येत चांगली होऊ द्या त्यावर ते स्वतःच निर्णय घेतील सर आजारी बहाना हा फक्त बहाना केला जात असं विरोधकांचं म्हणणं आहे विरोधक काय म्हणतात अहो एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आहे ते असे आजारपणाचे बहाणे करून पळणारे नाही ते लढणारे आहेत